एक मैत्रीण असावी पावसासारखी. हृदय पेटले विझवायला, एक मैत्रीण असावी पावसासारखी, एक मैत्रीण असावी पावसासारखी. भिडल्या वेदना काळजाला, कंठामध्ये हुंदका आडला, न बोलता जाणायला, एक मैत्रीण असावी आईसारखी, एक मैत्रीण असावी आईसारखी. हृदय पेटले विझवायला, एक मैत्रीण असावी पावसासारखी, एक मैत्रीण असावी पावसासारखी. गुपित गुपितच ठेवायला, मनीचे मनीतच साठवायला, चुकले जरी चूक लपवायला, एक मैत्रीण असावी बहिणीसारखी, एक मैत्रीण असावी बहिणीसारखी. हृदय पेटले विझवायला, एक मैत्रीण असावी पावसासारखी, एक मैत्रीण असावी पावसासारखी. मोकळे मन व्हायला, स्वच्छंदी जीवन जगायला, दाटल्या भावना रिते करायला, एक मैत्रीण असावी सागरासारखी, एक मैत्रीण असावी सागरासारखी. हृदय पेटले विझवायला, एक मैत्रीण असावी पावसासारखी, एक मैत्रीण असावी पावसासारखी. आड आले डोंगर पार करायला, तोल जाता क्षणी हात धरायला, योग्य दिशा दाखवायला, एक मैत्रीण असावी पहाडासारखी, एक मैत्रीण असावी पहाडासारखी. हृदय पेटले विझवायला, एक मैत्रीण असावी पावसासारखी, एक मैत्रीण असावी पावसासारखी. संकट झेलण्या बळ द्यायला, व्यथा पेलण्या साथ मिळायला, सहज दुःख रिचवायला, एक मैत्रीण असावी अमृतासारखी, एक मैत्रीण असावी अमृतासारखी. हृदय पेटले विझवायला, एक मैत्रीण असावी पावसासारखी, एक मैत्रीण असावी पावसासारखी. दुःख झाले किती गोड हसवायला, जरी रुसले तरी थोडी मनवायला, तालात सूर मिसळायला. एक मैत्रीण असावी गाण्यासारखी, एक मैत्रीण असावी गाण्यासारखी. हृदय पेटले विझवायला. एक मैत्रीण असावी पावसासारखी, एक मैत्रीण असावी पावसासारखी, एक मैत्रीण असावी पावसासारखी, एक मैत्रीण असावी पावसासारखी.
काव्यरसिक हो, कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. कवितेला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.